महाभारताचे युद्ध सुरू झाले. कौरव व पांडव हे एकमेकांवर तुटून पडले. पण या युद्धापासून दूर ईशान्येच्या शांत जंगलात एक योद्धा आपले बाण धारदार करत होता. हा कोणी सामान्य योद्धा नव्हता. तो भीमाचा नातू आणि घटोत्कचचा पुत्र होता. त्याच्या नसानसात पांडवांचे बळ आणि यक्षांची मायावी शक्ती वाहत होती. लहानपणापासूनच त्याला धनुर्विद्येची असाधारण गोडी होती. त्याच्या वडिलांनी त्याला शिकवले होते, योद्ध्याचे कर्तव्य केवळ युद्ध करणे नाही, तर न्याय आणि धर्माचे पालन करणे असते. ही शिकवण त्याच्या मनात खोलवर रुजली होती. मित्रांनो, त्या योद्ध्याचे नाव जाणून घेण्याआधी व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये महाभारत असे लिहा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजेच अशा नवनवीन कथा तुम्हाला रोज ऐकायला मिळतील. तर हा योद्धा भीमाचा नातू आणि घटोत्कचचा पुत्र barbarik होता. परंतु बार्बरिकच्या सामर्थ्याचे मूळ फक्त त्याच्या रक्तात नव्हते. कठोर तपश्चर्या आणि साधनेमुळे त्याने भगवान शंकरांना प्रसन्न केले होते. त्याच्या भक्तीने महादेवाने त्याला तीन अद्भुत बाण दिले होते. हे बाण असामान्य होते, ज्यातील पहिला बाण शत्रूंना निशाणा करतो, दुसरा बाण मित्रांना वाचवतो आणि तिसरा बाण निशाणा केलेल्या शत्रूंना क्षणार्धात नष्ट करतो. या केवळ तीन बाणांनी barbarik कोणतेही युद्ध जिंकू शकत होता. जसं कुरुक्षेत्रावर कौरव आणि पांडवात महायुद्ध सुरू झाले, तसेच बार्बरिकच्या मनात सुद्धा युद्ध करायची गोडी निर्माण झाली. त्याला युद्धभूमीकडे खेचणारी एक अनामिक ओढ जाणवत होती. त्याने आपल्या निळ्या घोड्यावर स्वार होत आपल्या बाणांचा भाता पाठीवर घेतला आणि सरळ कुरुक्षेत्राकडे प्रस्थान केले. परंतु कुरुक्षेत्र गाठण्यापूर्वीच त्याच्या मार्गात एक वृद्ध ब्राह्मण आला. पिंपळाच्या झाडाखाली बसलेला, डोळ्यात तेज आणि चेहऱ्यावर शांत हास्य असलेला तो ब्राह्मण म्हणजेच दुसरे तिसरे कोणी नसून स्वतः भगवान श्रीकृष्ण होते, जे बार्बरिकाची परीक्षा घेण्यासाठी तिथे आले होते. भगवान श्रीकृष्णाने विचारले, अरे वीर योद्ध्या, तू कोण आणि कुठे चालला आहेस? त्यावर barbarik म्हणाला, मी barbarik आहे, घटोत्कचचा पुत्र. या युद्धात मी माझे कर्तव्य बजावण्यासाठी चाललो आहे.
भगवान श्रीकृष्ण हसले आणि बार्बरिकला म्हणाले, मग सांग, तू कुणाच्या बाजूने लढणार आहेस? भगवान श्रीकृष्णांच्या या प्रश्नावर barbarik गंभीर स्वरात म्हणाला, मी अशी शपथ घेतली आहे की मी सदैव दुर्बल बाजूने लढेन. हेच एका खऱ्या योद्ध्याचे धर्म आहे, हे मला माझ्या वडिलांनी सांगितले आहे. यावर भगवान श्रीकृष्णाच्या चेहऱ्यावर मंद हसू उमटले. ते म्हणाले, जर तू दुर्बल पक्षाची बाजू घेतलीस आणि तो पक्ष तुझ्या मदतीने बलवान झाला तर तू काय करशील? barbarik थोडा विचारात पडला आणि पुढे म्हणाला, मग मी बाजू बदलून पुन्हा दुर्बलांचा साथ देईन. हे ऐकून भगवान श्रीकृष्ण गंभीर झाले. बार्बरिकच्या या शपथेचा अर्थ त्यांना समजला. त्याच्या तीन बाणांच्या शक्तीमुळे युद्ध कधीच संपणारे नव्हते. जो पक्ष तो साथ देईल तोच बलवान होईल आणि तो सतत बाजू बदलत राहील. आता जेव्हा भगवान श्रीकृष्णाला हे समजले की बार्बरिकच्या बाजूने युद्ध कधीच संपू शकणार नाही, तेव्हा त्यांनी त्याच्या गर्वाची परीक्षा घ्यायची ठरवली. ते बार्बरिकला म्हणाले, तुझ्या बाणांची ताकद पाहायला मला खूप आवडेल. त्या झाडावरच्या सगळ्या पानांना एकामागे एक बाणाने भेदून दाखवशील का? यावर barbarik हसला. त्याने एक बाण बाहेर काढला आणि धनुष्याला लावला. बाण झळाळला आणि झाडावरच्या सर्व पानांना भेदून परत आला. पण भगवान श्रीकृष्णाने गुपचूप एक पान तोडून आपल्या पायाखाली लपवले होते. बाण हवेत थांबला आणि अचानक भगवान श्रीकृष्णाच्या पायाजवळ फिरू लागला. barbarik घाबरून म्हणाला, ब्राह्मण देवा, आपला पाय उचलावा. माझा बाण ज्या गोष्टीला निशाणा करतो ती तो टाळू शकत नाही. यावर भगवान श्रीकृष्णाने पाय उचलला आणि बाणाने ते पान भेदले. भगवान श्रीकृष्ण गंभीर होत म्हणाले, या युद्धात तुझ्या बाणांनी दोन्ही बाजू नष्ट होतील. असे जर चालू राहिले तर युद्ध कधीच संपणार नाही. असे म्हणाल्यावर barbarik थोडा व्याकुळ झाला. तो भगवान श्रीकृष्णांना म्हणाला, मग आता मी काय करू? माझी शपथ मोडणे हे तर शक्य नाही. त्यावर भगवान श्रीकृष्णाने हात त्याच्या खांद्यावर ठेवत म्हटले, धर्माच्या विजयासाठी तुझ्या मस्तकाचे बलिदान आवश्यक आहे.
barbarik काही वेळासाठी घाबरला, पण त्याने भगवान श्रीकृष्णांच्या नजरेत सत्य दिसताच त्याच्या मनातील गर्व आणि संभ्रम विरघळला. त्याला हे जाणवले की युद्धात केवळ पराक्रम आणि शौर्य महत्त्वाचे नसते, तर त्याहून अधिक महत्त्वाचे असते समजूतदारपणा, धैर्य आणि योग्य निर्णय कसा घ्यावा. धर्माच्या विजयासाठी स्वतःचे बलिदान देण्यास तो सिद्ध झाला आणि त्याने भगवान श्रीकृष्णांना डोके झुकवून सांगितले, हे मधुसूदना, जर माझ्या मृत्यूने धर्माचे रक्षण होणार असेल तर मी ते बलिदान आनंदाने देईन, परंतु माझी एक तुम्हाला विनंती आहे. भगवान श्रीकृष्ण सौम्य हसले आणि ते म्हणाले, काय इच्छा आहे तुझी वीर? यावर barbarik म्हणाला, हे प्रभू, हे युद्ध मानवाच्या इतिहासातील सर्वात मोठा संग्राम आहे. मी त्याचा भाग होऊ शकलो नाही, परंतु माझ्या मृत्यूनंतरसुद्धा मला हे युद्ध पाहण्याची संधी द्यावी. मला हे पाहायचे आहे की कोणत्या योद्ध्याने कसा पराक्रम केला आणि धर्माचा विजय कसा झाला. भगवान श्रीकृष्णाने त्याच्या इच्छेचा मान ठेवत सांगितले, तुझी इच्छा पूर्ण होईल. मी तुझ्या शिराला एका टेकडीवर ठेवीन आणि तुला दिव्य दृष्टी देईल, ज्यामुळे तू हे युद्ध संपूर्ण पाहू शकेल. बार्बरिकने शांतपणे आपली तलवार उचलली. त्याच्या चेहऱ्यावर भीतीचा लवलेशही नव्हता. त्याच्या नजरेत फक्त कर्तव्याची जाण होती. त्याने भगवान श्रीकृष्णाचे स्मरण केले आणि स्वतःच आपले मस्तक छाटले. भगवान श्रीकृष्णाने अत्यंत सन्मानाने त्याचे मस्तक कुरुक्षेत्राच्या रणांगणाजवळील एका उंच टेकडीवर ठेवले आणि त्याला दिव्य दृष्टी प्रदान केली. आता barbarik त्या उंच स्थानावरून संपूर्ण युद्ध पाहू शकत होता. कुरुक्षेत्रात महायुद्ध सुरू झाले. भीमाच्या गदाधारी पराक्रमापासून अर्जुनाच्या गांडीव धनुष्याच्या गजरापर्यंत, घटोत्कचाच्या मायावी युद्धकौशल्यापासून कर्णाच्या शौर्यापर्यंत प्रत्येक घटना बार्बरिकाने पाहिली. त्याने पाहिले की भगवान श्रीकृष्णाच्या नीती, चातुर्य आणि मार्गदर्शनामुळेच पांडवांनी प्रत्येक संकटांवर मात केली. कधी अभिमन्यूच्या चक्रव्यूहात शौर्यपणे मृत्यूने युद्धात कलाटणी आली, तर कधी घटोत्कचाच्या बलिदानाने कर्णाचा दिव्यास्त्र वापरण्याचा अधिकार संपला. अर्जुनाच्या बाणांनी भीष्माला शय्येवर पडताना पाहिले आणि द्रोणाचार्यांच्या मोहाने त्याचा पराभव कसा झाला हे सुद्धा बघितले.
कुरुक्षेत्रात महायुद्ध संपले. दुर्योधन पांडवांकडून पराजित झाला. पांडवांनी विजय मिळवला. विजयाच्या उत्साहात युधिष्ठिराने भगवान श्रीकृष्णाला विचारले, हे वासुदेव, या युद्धात सर्वात पराक्रमी आणि शूरवीर योद्धा कोण ठरला? तुम्ही हे मला सांगू शकाल का? त्यावर भगवान श्रीकृष्ण मंद हसले आणि टेकडीवर ठेवलेल्या बार्बरिकाच्या मस्तकाकडे बोट दाखवत म्हणाले, युद्धाचा प्रत्येक क्षण ज्याने पाहिला त्याच्याकडे हे उत्तर आहे, त्याला विचारा. पांडवांनी बार्बरिकच्या मस्तकाजवळ जाऊन त्याला विचारले, हे वीर, तुझ्या दृष्टिकोनातून कोण होता या युद्धातील सर्वात महान योद्धा, हे तू सांगू शकशील का? बार्बरिकच्या चेहऱ्यावर शांततेचे भाव होते. त्याने उत्तर दिले, या रणांगणावर जितकेही पराक्रमी योद्धे होते त्यांचा पराक्रम अफाट होता. पण या युद्धाचा खरा योद्धा एकच होता, तो म्हणजे भगवान श्रीकृष्ण. त्यांच्या नीती आणि मार्गदर्शनाशिवाय हे युद्ध जिंकणे अशक्य होते. अर्जुनाचे गांडीव, भीमाची गदा, कर्णाचा पराक्रम हे सर्व भगवान श्रीकृष्णाच्या योजनांचे एक भाग होते. तेच या युद्धाचे खरे नायक होते. हे ऐकून पांडव स्तब्ध झाले. त्यांना समजले की केवळ शौर्य आणि पराक्रम नव्हे, तर बुद्धी, नीती आणि योग्य मार्गदर्शनसुद्धा विजयासाठी आवश्यक असते. मित्रांनो, रोज अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये महाभारत असे लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.